निळवंडे कालव्याच्या माध्यमातून लांडेवाडी पाझर तलाव, पानसरे, जाधव काळे, मोमले वस्ती, साबदे वस्ती येथील तलाव, चितळी आणि धनगरवाडी येथील तलाव भरण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वच पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. दुष्काळ सदृश परिस्थितीत गेले कित्येक वर्षानंतर हे तळं भरल्याने सर्वांनीच विखे कुटुंबियांचे आभार मानले. शिर्डी परिसरामध्ये MIDCसाठी जागा उपलब्ध करणे, अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथे सुरू होणे, शेतकऱ्यांना एका रुपयात पीक विमा भरण्याची तरतूद करणे अशा एक ना अनेक समाजोपयोगी योजना महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून चालू झाल्या म्हणून शेतकऱ्यांसोबतच सर्वसामान्य नागरिकांना देखील फायदा होतोय. शिर्डीतील MIDCमुळे तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. तर अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी येथे झाल्यानं शेजारच्या सर्व तालुक्यातील नागरिकांना नगरचे हेलपाटे मारण्याची गरज भासणार नाही. एका रुपयात पीक विमा चालू केल्याने लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा झाला आहे. तर तालुक्यातील विविध तळे निळवंडे कालव्याच्या माध्यमातून भरल्यानं येथील पडीत शेती ओलिताखाली येऊन शेतकऱ्यांचा आर्थिक फायदा होणार आहे. सोबतच परिसरातील नागरिकांचा आणि गुराढोरांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही सुटतो आहे. म्हणून राहाता तालुक्यातील वाकडी येथील खासदार सुजयदादा विखे पाटील युवा मंचचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तथा पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी विखे कुटुंबियांचे विशेष आभार मानले आहे. तळ्याच्या पाण्याच्या जलपूजनावेळी तंटामुक्तीचे उपाध्यक्ष जालिंदर लांडे, खासदार सुजयदादा विखे पाटील युवा मंचचे गोरक्षनाथ कोते, प्रथम लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संपतराव शेळके, गणेश कारखान्याचे माजी संचालक भाऊसाहेब शेळके, संदीपानंद लहारे, सुनील कुरकुटे, दिगंबर कोते, अतुल साबदे, सतीश लक्ष्मण कोते यांच्यासह पंचक्रोशीतील असंख्य शेतकरी उपस्थित होते.
आमच्या वाकडी गावातील निळवंडेचे पाणी मिळण्यासाठी वाकडी गावातील ज्या नागरिकांनी व तसेच सुजयदादा, खासदार सुजयदादा विखे पाटील युवा मंचच्या वतीने ज्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सहकार्य केले आणि त्या सहकार्याचा पाठपुरावा आम्ही नामदार साहेबांना केला व नामदार साहेबांनी, माननीय नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी जे आम्हाला निळवंडेच्या कॅनलमधून लांडेवाडी असेल, जाधव पानसरी वस्ती असेल आणि साबदे वस्ती असेल, इथं पाणी दिलं, त्याबद्दल मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे हार्दिक हार्दिक म्हणून अभिनंदन करतो व तसेच माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील व माननीय शालिनीताई विखे पाटील यांचे मी आभार मानतो.
निळवंडे कॅनल संदर्भातील 53 वर्षापासून आमचा संघर्ष चालू होता व त्या संघर्षामध्ये 182 गावं असून जवळजवळ 67,000 हेक्टर क्षेत्र लाभ आहे. आणि ह्या संदर्भात आम्ही नामदार साहेबांना वेळोवेळी भेटलो व त्या संघर्षामध्ये तेलपर्यंत निळवंडे कॅनलचं पाणी आणण्यात जे साहेबांनी प्रयत्न केले, त्याच्यात लांडेवाडी वाकडी असेल, चितळी, धनगरवाडी तेलपर्यंत आमचे तळे संपूर्ण भरून दिले साहेबांनी. त्याबद्दल मी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे आभार मानतो.
या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्याचे अतिशय कर्तव्यदक्ष आणि लोकप्रिय महसूल मंत्री, दुग्धविकास पशुसंवर्धन मंत्री, नगर जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एक अतिशय क्रांतिकारी निर्णय या सरकारकडून या ठिकाणी पारित करून घेतला, तो म्हणजे खंडकऱ्यांच्या बाबतीतला. खंडकरी शेतकऱ्यांचा गेल्या 50 वर्षापासूनचा जो प्रश्न होता, म्हणजे मी सांगतो, आदरणीय खासदार पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढाई लढताना खंडकऱ्यांच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे उभे राहिले आणि तो प्रश्न त्यांनी सर्वोच्च न्यायालयामधून या ठिकाणी निकाली काढला आणि शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी देण्यामध्ये खासदार साहेबांचा अतिशय मोलाचा आणि सिंहाचा वाटा राहिला. आणि त्या वेळच्या सरकारनं 2012मध्ये ज्यावेळेस जमिनी शेतकऱ्यांना वाटप केल्या, त्या जमिनी वर्ग 2 म्हणून वाटप केल्या. त्या जमिनी मूळच्या शेतकऱ्यांच्या होत्या आणि त्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्या शेतकऱ्यांना वर्ग 1मध्ये देण्यासाठी त्यावेळच्या तात्कालीन महसूल मंत्र्यांनी निर्णय घेणं अपेक्षित होतं. परंतु जे म्हणतात आज आम्ही सर्वात जास्त काळ महसूल मंत्रीपद भोगलं, परंतु आम्ही त्यांच्या कार्यकाळात कोणताही शेतकऱ्याच्या म्हणा किंवा सामान्य जनतेच्या हिताचा निर्णय झालेला नाही आहे. सर्वात महत्त्वाचा विषय असा होता, खंडकऱ्यांची जी मागणी होती की आमच्या वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये रूपांतरित झाल्या पाहिजे. अतिशय अल्पावधीच्या कालावधीमध्ये नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना 1 वर्षाचा कालावधी, 1.5 वर्षाचा कालावधी झाला. महसूल मंत्रिपदाचे सूत्र हाती घेतल्यानंतर त्यांनी तो प्रश्न सोडवण्यासाठी राज्य सरकारला भाग पाडलं. त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि संपूर्ण मंत्रिमंडळामध्ये तो प्रस्ताव ठेवला आणि कॅबिनेटमध्ये त्या प्रस्तावाला मंजुरी घेतली आणि तो प्रस्ताव आता नागपूरच्या अधिवेशनामध्ये आवाजी मतदानानं मंजूर झाला. ही सर्वांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, खंडकऱ्याच्या दृष्टीनं अतिशय भूषणावह बाब आहे. म्हणजे खासदार साहेब आयुष्यभर खंडकऱ्यांच्या जमिनी त्यांना मिळण्यासाठी झटले आणि त्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना वर्ग 1 म्हणून मिळाले पाहिजे, यासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी त्यांना न्याय मिळवून दिला. आज ह्या निमित्ताने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही खरी पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांना श्रद्धांजली असेल. त्याचबरोबर गेल्या 1.5 वर्ष आत्ताच्या अल्पावधीच्या कालावधीमध्ये शिर्डीमध्ये त्यांनी MIDC मंजूर करून घेतली.
एवढी मोठी MIDC, एवढी मोठी जागा अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे. अनेक हजारो रोजगार तरुणांना तिथे रोजगार मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय त्यांनी शिर्डीमध्ये आणलं. आपल्या नगर जिल्ह्याची व्याप्ती फार मोठी आहे आणि म्हणून लोकांना जे काही नगरला सगळे हेलपाटे मारायला लावत होते, जे ते लोकांचे शिर्डी हा आपला भाग आहे म्हणून श्रीरामपूर असेल, नेवासा असेल, राहुरी असेल, त्याच्यामध्ये अकोला असेल, संगमनेर असेल, कोपरगाव असेल, या 6 तालुक्यांच्या लोकांचे कामं आता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डीला आणल्यामुळं अतिशय सोपी सोपी होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे पीक विमा असेल, आपल्या मी राहता तालुक्यापुरतं बोलतो, आपल्या राहता तालुक्यातील 42,824 शेतकऱ्यांना 40 कोटी 85 लाख रुपये विम्याचा लाभ या ठिकाणी झाला. हे सरकार 1 रुपयात पीक विमा योजना राबवण्याचा क्रांतिकारी निर्णय देशामध्ये पहिला निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला. त्याबद्दल मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल आणि संपूर्ण मंत्रिमंडळ असेल, मी सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो.
बैठ एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.